सुटला गट क्रमांक चार. घ्या मागे पाच लावून घ्या, पंच निकाल घ्या. गट क्रमांक चार चा निकाल, चार चा निकाल आहे. तास क्रमांक चार वरून आलेली गाडी नाथ साहेब प्रसन्न मोहिल सेठ धुमा फिरंगाई प्रसन्न सांजोबा प्रसन्न अजित शेठ जगताप कारोंडे तामखडा या गाडीचा प्रथम क्रमांकाला सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच उर्फ बकासूर आणि त्याच्यासोबत पाहिला चिक्या. सुंदर अशी गाडी पळवली. अखिल ऐवरणी गाडी सेमीला पात्र. शैलेश बलकवडे यांच्याकडून या ठिकाणी आता बकासूरची आणि चिक्याची सुंदर अशी गाडी पळवली अखिल ड्रायव्हरनं. त्याबद्दल अखिल ड्रायव्हरला पाचशे रुपयाचा इनाम आहे. शैलेश बलकवडे आणि विजय चव्हाण. धन्यवाद. सुटला सुटला या मैदानाचा सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये चार गाड्या आणि चार गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. कोण होत आहे पहिला फायनलचा मानकरी? सुंदर अशी गाडी अलीकडे महाकाल, पलीकडे बकासूर, मध्ये मथुर.
कसा बैल झुपला होता. गाड्या सोडाय गेलेले बाहेर नाही आणि चला सेमी फायनल दोन वळवा.
आ? या मागे या गावाले ऐका दादा, सेमी फायनल दोन लावून घ्या.
घ्या, चला मैदान मोकळं करून घ्या.
एकचा निकाल पेंडिंग आहे, आता स्क्रीनवर दाखवू नका. हे सगळे बाहेर घ्या, लहान लहान मुलं लय आत आलेत. ए बाळाओ,
तोंडावले, चला सगळे बाहेर या.
सेमी फायनल दोन आप्पा सेमी फायनल दोन लावून घ्या.
संयोजकांना विनंती आहे.
सेमी फायनल दोन तास क्रमांक एक. वेताळेश्वर आपल्याला माहिती आहे नियम काय आहे, कारण शर्यत ही नियमानं बांधली गेली आणि पंचांना शेवटचा क्षण राहिलाय. संधिवाताचा प्रकाश आहे. तत्पूर्वी या ठिकाणी फायनल सुटला पाहिजे. लाईटची काही प्रोव्हिजन नाही आणि पुढं अडचण आहे, आपल्याला पण माहिती आहे थोडी. घ्या गाड्या उभ्या करा. सुटला सुटला या मैदानाचा फायनल फेरा सुटला. हनुमान जयंती आणि वाघजाई देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं दारवलीकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान.
आणि या मैदानाचा फायनल फेरामध्ये कोण होते? एक लाख एक्कावन्न हजाराचा मानकरी. लढत लढत झाली. शेवटच्या क्षणाला काय झालं? हा ही शर्यत आहे आणि शर्यत म्हटलं की हार आणि जीत.